नमस्कार, Vaishalis Recipes तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मुलांसोबत मोठ्यांनाही खावेसे वाटणारे आईस्क्रीम आणि ते पण बटरस्कॉच आईस्क्रीम आज आपण करणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर फुल क्रीम दूध. हे मी बाजारात अर्धा लिटरचा पाऊच मिळतो तो घेतला आहे. दीड tablespoon G M S powder, एक चुटकीभरच सी एम सी पावडर. या दोन्ही पावडर बाजारात इझिली अवेलेबल आहेत आणि फारशा महागही नाहीत. सात टेबलस्पून साखर. साखर पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. दीड टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. इथे कढईत दूध तापायला ठेवलंय, तर यातलं थोडं दूध काढून घेऊया. आता या दुधामध्ये आपण साखर घालूया, कॉर्नफ्लोअर, G M S powder आणि ही सी एम सी पावडर. ही पावडर अगदी थोडीच घालायची आहे, एवढीच, नाही तर मग आईस्क्रीम चिकट होतं. आणि ह्याला आता मिक्स करून घ्यायचंय. आपलं दूध थोडं गरम झालंय, तर यामध्ये हे साखर आणि पावडरचं जे मिश्रण आपण तयार केलंय ते घालायचंय आणि एक उकळी येईपर्यंत ह्याला सतत हलवायचंय. छान दुधाला उकळी आली आहे, तर एक अर्धा मिनिटच आता गॅसवर ठेवूया आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेतलंय, तर याला थंड करायचं आहे आणि थोडं अधूनमधून हलवायचं आहे, म्हणजे ह्याच्यावर साय येणार नाही. आता आपलं हे मिश्रण थंड झालंय, तर याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये घालूया आणि आता एक चार ते पाच तासासाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचंय. बटरस्कॉच आईस्क्रीमसाठी चिप्स लागतात, तर ते आपण आता करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागेल तीन टेबलस्पून साखर, तीन टेबलस्पून बदाम आणि काजूचे काप, एक चमचा बटर. आधी साखर घालायची आहे आणि ह्याला मेल्ट करून कॅरमलाइज करायचं आहे. कॅरमलाइज झाली आहे, छान ब्राऊन कलर आला आहे, तर यामध्ये आता हे काजू आणि बदामचे काप घालायचे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि आता बटर घालूया.
बटर घातल्यावर गॅस बंद करायचा आहे, नाहीतर ते जळून जाईल. अर्धा मिनिट आपण परतून घेतले तर आता गॅस बंद केलेलाच आहे. आपण एका प्लेटमध्ये, ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये घालूया. प्लेटला मी तूप लावून घेतलंय आधी, तर यात हे घालून आता पसरायचं आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे. आता सेट झाल्यावर एका बाउलमध्ये मी वड्या काढून घेतल्या आहेत. तर या माझ्याकडे इथे एक पॉलिथिन बॅग आहे, त्यामध्ये आपण घालूया आणि हे आता लाटण्याने आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. हे आता तयार झाले तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपले बटरस्कॉचचे चिप्स तयार आहेत. हे आपल्याला नंतर आईस्क्रीममध्ये मिक्स करण्यासाठी आणि वरून टॉपिंगसाठी लागणार आहेत. आपण हे पाच सात तास मिश्रण फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, तर आता बाहेर काढलंय. तर हे आपल्याला आता बीटरने बीट करून घ्यायचंय. जर बीटर नसेल तुमच्याकडे तर असं ब्लेंडर वापरलं तरी चालेल. मी आधी इथे बर्फ जमा करून ठेवला होता फ्रीझरमध्ये, तो एका भांड्यात खाली घ्यायचा आहे आणि त्यावर अजून एक भांडं ठेवायचं आहे. हे पण मी फ्रीझरमध्ये दहा पंधरा मिनिटं ठेवून घेतलं होतं, तर हे भांडं पण माझं थंड आहे. यामध्ये आपल्याला आता हे मिश्रण घालायचं आहे. याचा आधी आपण सुरीने थोडे काप करून घेऊया. हे मी इथे आता तुकडे करून घेतलेत याचे सुरीने, तर यामध्ये घालूया. आणि आता बीटरने आपल्याला हे बीट करायचं आहे एक दहा ते पंधरा मिनिटं. मी आता हे थोडं दाबून घेते ह्यानी आणि मग फिरवूया. दोन मिनिट लो स्पीडवर करायचं आहे आधी. आपण यासाठी खाली बर्फ घेतो कारण आपण जसं जसं बीट करत जाऊ तसं हीट जनरेट होते आणि मग आईस्क्रीम मेल्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे खाली बर्फ ठेवणं आवश्यक आहे.
आता या बीटरची स्पीड आपण मीडियमवर करूया आणि हे छान फुलेपर्यंत आपल्याला आता बीट करून घ्यायचंय. बरेच जण यामध्ये मलाई पण घालतात. जर तुम्हाला घालायची असेल, आणखी रिच करायचं असेल आईस्क्रीमला, तर तुम्ही या स्टेजला अर्धा कप दुधावरची साय किंवा फ्रेश क्रीम घालू शकता. मी इथे घालत नाहीये कारण त्यामुळे मग आईस्क्रीमची कॅलरी व्हॅल्यू वाढते आणि मग भरपूर आईस्क्रीम आपण खाऊ शकत नाही. जर तुम्हाला रिच टेस्ट हवी असेल तर तुम्ही घालू शकता. आता दहा मिनिटं झालेली आहेत. यात आपण आता एक छोटा पाव चमचा बटरस्कॉच इसेन्स घालूया आणि इथे मी light lemon yellow food colour घेतला आहे, तो पण थोडा घालतीये. कलर घालणं ऑप्शनल आहे, पण बाजारातल्या बटरस्कॉच आईस्क्रीमला लाईट लेमन येलो कलर असतो, त्यामुळे मी घालतीये. आता परत याला बीट करूया. कलर आणि इसेन्स घातल्यावर मी एक चार ते पाच मिनटं परत फिरवून घेतलं होतं. आपलं आईस्क्रीम हे जवळपास दुप्पटच्या वर झालेलं आहे, छान फुललं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे जे आपण बटरस्कॉचचे चिप्स तयार केले होते ते घालायचे आहेत. थोडेसे आपण वरून टॉपिंगसाठी ठेवूयात आणि हलकं मिक्स करून घ्यायचंय. आता या आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये हे मिश्रण घालायचंय. हे जवळपास आपलं आईस्क्रीम दुप्पटच्या वर झालं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल, आपण याच डब्यामध्ये सेट करायला ठेवलं होतं, तर ते आता बऱ्याचशा प्रमाणात वाढलं आहे. हे थोडेसे आता बटरस्कॉचचे चिप्स घालूया वरून. आता याला झाकण लावूया आणि हे फ्रीझरमध्ये कमीत कमी सात ते आठ तासासाठी ठेवायचं आहे, म्हणजे आपलं आईस्क्रीम छान सेट होईल. फ्रीजमधून मी आईस्क्रीम बाहेर काढलंय, छान सेट झालेलं आहे, दिसायला पण मस्त दिसतंय. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढूया. आधी आपल्याला हे मी इथे पाणी घेतलंय, याच्यात हा स्कूप टाकून घ्यायचा आहे आणि या स्कूपनी आता आपण काढून घेऊया.
तर माझ्यासमोर बटरस्कॉच आईस्क्रीम तयार आहे. ते हळूहळू छान मेल्ट होत आहे, तर पाहून खाण्याची इच्छा होतीये. अर्धा लिटर दुधापासून जवळपास सव्वा लिटर आईस्क्रीम तयार झालेलं आहे. यात आपण साय, मिल्क पावडर किंवा खवा काही पण घातलेलं नाही आणि दूध पण आटवलेलं नाही, त्यामुळे ह्याची कॅलरी व्हॅल्यूसुद्धा कमी आहे. तर तुम्ही जास्त खाल्लं तरी काहीच हरकत नाही. तर तुम्ही पण जरूर ट्राय करा आणि जर आवडलं तर व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. यापुढील भागात आपण आईस्क्रीमच्या आणखी काही व्हरायटीज पाहणार आहोत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.